मुंबई उपनगरातल्या तब्बल बावीस हजार झोपडपट्ट्या या दरडीच्या दाढेखाली आहेत. प्रशासनाकडून संभाव्य दरड कोसळण्याच्या ठिकाणी संरक्षक भिंतीची उपाययोजना न केल्यामुळे आता इथल्या घरांवर मृत्यूची टांगती तलवार आहे. प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळे नागरिक जीव मुठीत घेऊन राहत आहेत. या स्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी mayur rane यांनी.
नगरातल्या बावीस हजार झोपडपट्ट्या या दरडीच्या झाडेखाली आहेत. आपण जर पाहायला गेलं तर प्रशासनाकडून संभाव्य दरड कोसळण्याच्या ठिकाणी संरक्षण भिंतीची उपाययोजना न केल्यामुळे आता इथल्या घरांवर मृत्यूची टांगती तलवार आहे ती दिसून येत आहे. पवई येथील I I टीच्या म्हाडाच्या झोपडपट्टी सुधारणा मंडळाचे अभियंता यांनी दोन हजार दहामध्ये धोकादायक धोकादायक ठिकाणाचे सर्वेक्षण केले होते. या I I टीने या सर्वेचा अहवाल दोन हजार अकरा साली म्हाडाच्या झोपडपट्टी सुधारणा मंडळाकडे सादर केला. या अहवालानुसार नऊ मीटर उंचीपर्यंत संरक्षण उभारण्याची सूचना करण्यात आली. नऊ मीटर उंचीपेक्षा जास्त उंचीच्या ठिकाणी कोकण रेल्वेच्या धर्तीवर कायमस्वरूपी उ- उपाययोजना करण्याचे ठरले होते. पण अद्यापही यावर सरकारने या अहवालावर कुठल्याही प्रत्यक्षात कार्यवाही केली नाही. प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या अनास्थेमुळे आता येथील जे नागरिक आहेत ते आता जीव मुठीत सध्या घेऊन आहेत. मात्र लवकरात लवकर या अ, ज्या स- या या भिंती उभारण्यात याव्या अशी येथील नागरिकांची देखील मागणी आहे. Mayur Rane, Saam T V, Mumbai.